नमस्कार. हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर ही प्रेक्षकांची अतिशय लाडकी जोडी आहे. राणादा आणि अंजली या भूमिका साकारत या जोडप्याने प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं. यांच्या लग्नाला काही महिन्यांपूर्वी 2 वर्षे पूर्ण झाली. अशातच या जोडप्याने एक अतिशय आनंदाची बातमी जाहीर केली आहे. या बातमीमुळे या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नुकतंच राणादा म्हणजेच अभिनेता हार्दिक जोशी याने अक्षयाच्या वाढदिवसानिमित्त एक आनंदाची बातमी जाहीर केली आहे. ही आनंदाची बातमी अशी आहे की हार्दिक जोशी हा बॉलिवूड चित्रपटात मुख्य भूमिकेतून पदार्पण करणार आहे. गुरुग असं या हिंदी चित्रपटाचं नाव आहे. नुकताच या चित्रपटाचा टीजर प्रदर्शित झाला आहे. अक्षयाच्या वाढदिवसानिमित्त हार्दिकने आपल्या पहिल्या बॉलिवूड चित्रपटाचा टीजर प्रदर्शित केला आहे. यामुळे हार्दिकच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसह त्याच्या चाहत्यांनी त्याला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.